Sanej Ayurvedic food supplement and medicine. खोपोलीत खालापुरात संततधार पाऊस, जनजीवन विस्कळीत, बाजारपेठेत शुकशुकाट. रोहिणीचा पेरा मोत्याचा तुरा या म्हणीप्रमाणे 25 मे रोजी रोहिणी नक्षत्र आणि 6 जूनपर्यंत मृग नक्षत्र. या काळात पावसाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे 80% पेरण्या पूर्ण होतात. यंदा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून अवकाळी पावसानं सुरुवात केली आहे. 25 मे पर्यंत वादळी पावसाचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी सांगितला असला तरी रात्रीपासून खोपोली शहरासह खालापूर तालुक्यात संततधार पाऊस सुरू आहे. रविवार सुट्टीचा दिवस असतानाही बाजारपेठेत शुकशुकाट असून जनजीवन विस्कळीत झालंय. राज्यभर 25 मे 2025 पर्यंत जोरदार वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस इतका जोरदार असेल की ओढे आणि नाले वाहतील आणि अनेक भागात पाण्याची पातळी वाढेल, अशी शक्यता हवामान खात्याच्या तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. शनिवार 24 मे रोजी रात्रीपासून संततधार पावसाच्या सरी पडत आहेत. दिवसभरही संततधार पाऊस पडत असला तरी नदी नाले भरली नसली. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळले आहेत. पालीफाटा इथं विजेचा खांब रस्त्यावर पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीत झाली होती. विशेष म्हणजे हा पाऊस मे महिन्यात होणारा मान्सून पूर्व पाऊस आहे आणि इतिहासात असा पाऊस मे महिन्यात कधीच पडला नव्हता, असं वयोवृद्धांचं म्हणणं आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.